सह्याद्री निवडणुकीतील यशवंतराव चव्हाण सह्याद्री परिवर्तन पॅनलची सांगता सभा कराड उंब्रज येथे झाली. निवडणूक 5000 मतांच्या फरकाने जिंकणार असल्याचा विश्वास भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केला.
आता सभासदांचा कसा प्रतिसाद मिळाला तुम्ही सुद्धा या ठिकाणी पाहिलेला आहे. का उंब्रजच्या ग्राउंडवर सहजासहजी कोण धाडस करत नाही सभा घ्यायचं, पण या ठिकाणी ग्राउंड फुल होऊन वाहत होतं. त्यामुळं सभासदांचा प्रतिसाद हा अतिशय छान आहे. मी अगोदरपासूनच सांगतो या ठिकाणी की जसा मी विधानसभेला 40 ते 50 हजाराचा अगोदर सांगत होतो, मी 44,000 निवडून आलो, त्याच पद्धतीनं हे पॅनल जे आहे ते यावेळेला 5 ते 7 हजाराच्या लीडने या ठिकाणी 100% निवडून येईल ही मला खात्री आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.